बघूया ना बोलून.
त्यांना दुसरं काम मिळालं असेल ग. एवढी चांगली बाई कोण सोडेल? उचलणार नाहीत, रागावले असतील. हे त्यांच्या नवीन मालकिणीने सांगितलं असेल ना फोन घ्यायचा नाही म्हणून.
हा ताई, हा कल्याणी ताई बोला.
काय आशाताई, ठीक का?
हा ठीक आहे.
आ, आज जरा तुमची ती भाजी करून ठेवा हो. कुठली हो? मला आवडते ती.
दोडका.
दोडका. आज तुमच्या ताईंकडे येते मी जेवायला.
ते नाही, मी आता ताईंकडं आय सोडलंय ना.
का? काय झालं
ते
आशाताई? अहो अहो काय झालं?
काढून टाकलंय मला ताईंनी. मला रोज उशीर होतो ना कामावर जायला म्हणून लय बोलल्या मला, इंग्लिश मध्ये बोलल्या, हो लय काय काय.
अरे बापरे.
ताईंना पण भेटली असेल ना दुसरी बाई. एवढं चांगलं घर कोण सोडून म्हणा. मी पण मग धरलंय दुसरं काम.
अहो पण दुसरीकडे जमणार आहे का तुम्हाला? त्यापेक्षा तुम्ही ताईंना फोन करा,
नाही नाही ठेवणार त्या मला आता.
विचारून तर बघा.
तुम्ही बोलता का ताईंशी?
बघते, करते हा फोन.
चल.
हम्म.
हा कल्लू, काहीही म्हण, पण एक काहीतरी कनेक्शन झालं आमच्यात पहिल्या दिवसापासून. आम्ही या नवीन घरी राहायला आलो ना, तर मी सामान शिफ्ट करत होते, लिफ्टपाशी थांबले होते. ह्या कुठनं तरी आल्या, माझा पडणारा फ्लॉवर पॉट त्यांनी झेलला आणि मदतच करत बसल्या ग वेड्यासारख्या. असं कोण कशाला करतं ग कोणासाठी? काहीतरी एक जमलं आमचं. त्यांची दोन कामं ऍडजस्ट करून आल्या माझ्याकडेच कामाला.
खरंच खूप हसरी आणि दिल खुलास बाई आहे ती.
होय होय, कर ना फोन.
हो
हा हा ताई बोला.
मी बोलले ताईंशी. नाहीच म्हणाले, नाहीच म्हणाल्या, पण मी समजावलंय त्यांना.
मग काय म्हणलं ताई?
तुम्ही फोन करा तिला, ती बोलेल तुमच्याशी.
नाही ठेवणार ताई त्या मला. जाऊ द्या, मी नाही नाही करत.
अहो ऐका, अहो ऐका तुम्ही, हे बघा मी गॅरंटी देते, राणी घेणार तुम्हाला. हा लगेच करा फोन.
करते.
फार लवकर घेतलं का? डेस्परेट वाटेल का? हे ऐकलं असेल का त्यांनी? बोल बोल. हॅलो,
राणी ताई,
हा बोला.
काय नाही ते कल्याणी ताईंनी फोन करायला सांगितलं तुम्हाला.
हो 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 <laughs> आशाताई, हा अहो काय झालंय, ती बोलली मला, पण नेमकं मी आजच एका बाईला फायनल केलं. हॅलो हॅलो, ओ हॅलो ना.
काय ठेवते मग फोन, मग काय
नाही नाही एक मिनिट, फायनल केलंय म्हणजे मी काय अजून ते एजन्सीला पैसे वगैरे दिलेले नाहीयेत आशाताई.
जाऊ दे ना पण ताई.
नाही जाऊ दे कसं, मी एक लास्ट चान्स देतेय ना तुम्हाला, तर तुम्ही घ्या.
हा
हा या तुम्ही. <laughs> ठीक आहे आशाताई, पण आता एक मात्र आहे आशाताई की आता उशिरा यायचं नाही हा, आणि फोनवर नाही बोलायचं.
नाही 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 ते त्या दिवशी काय झालं,
ठीक आहे, त्या दिवशीच जाऊ दे आता, पण आशाताई आता तुम्ही या. हा, शेजारच्या घरी किल्ली ठेवलेली आहे, ती घ्या, ती तुमचीच आहे.
हा येते येते,
हा हा या, आणि आता फार या.
माझीच आहे, लगेच जाते.
हा, जरा पाठ फिरली नाही की यांचे फोन सुरू. फोनवरच बोलायचं असेल ना तर आत्ताच्या आत्ता चालायला लाग.
चालेल.
ए, अ- अगं हे चालेल म्हणजे?
नवरा म्हणाला दात फोडीन, मी म्हणलं चावीन तुला.
माझ्यासाठी कोणीतरी बाई बघा.
आता तुमची पाळी काय हो? तुमची तर तुमच्यापेक्षा जुनी होती ना.
तुम्ही का काढलं बाईला?
मी नाही काढलं, तिने मला काढलं. आता तिला रोज दुपारी एक सिरियल पाहायची असते.
हा
हे आता काहीतरी नवीनच, आणि सासूबाई पाहू देत नाही.
सिरियल पाहायची म्हणून काम सोडलं.
आता काही पाहायचं शिल्लक नाही राहिलं बाई आयुष्यात. बघितलंस ना राणी, सगळ्या बायका काही आशाताई नसतात.
राणी, मला तर जलस वाटतोय बाई तुझ्याबद्दल.
हम्म, चांगली बाई म्हणजे जॅकपॉट.
हम्म आणि त्या बायकांना पण चांगली मालकीण म्हणजे तीन पत्ती फ्लश.
काय जुगाराचा अड्डा जमवलाय का? जॅकपॉट फ्लश, हा या गप्पा फार वाढायला लागल्या ते तुमच्या. परवा वाशीला जायचंय तुला राणी, योगाची प्राथमिक फेरी आहे ना?
हो, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी आता आशावादी आहे.
ओहो,
आशावादी.
थांबा थांबा, आशा आलीये.
आम्ही ना रस्ता चुकलो, लग्नाच्याच हॉलमध्ये गेलो आम्ही. <laughs> जा आता, छान दिसतीस, जा जा. या या.
काय करायचंय?
धनुष्य ते दाखवलं होतं ना फोनवर.
तर हा ताई, मी खाली जाते, तुम्ही वरून या.
हा, नमस्कार. कशा आलात तुम्ही? वेडी झालेली बघून.
अगं आई घेऊन आल्या मला.
छान छान छान. म्हणजे नवीन मॅडमना काय सांगितलं तुम्ही?
झालं तुमचं? तुम्हाला योग करायचा होता, करू दिला ना मी ताई. चला आता.
ऐका ना, आशाताई नाही येणार आता तुमच्याकडे.
नाही येणार म्हणजे?
नाही नाही, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम करू ना आपण सॉल्व्ह.
अहो तुम्ही काय सॉल्व्ह करणार आहात? अहो घरचं, नोकरी, मुलं नाही होतो सगळं. आणि नवरे काय कामाचे असतात?
आ मग तुमच्यासाठी चांगला नवरा शोधूया का आपण आधी?
चांगला नवरा मिळणं सोपं आहे, चांगली बाई शोधून द्या.